हिट अँड रनचा थरार, भरधाव कारने घरासमोर उभ्या पाच महिलांना उडवले, वृद्ध महिला ठार. जळगावातील मेहरुण परिसरातील मंगलपुरी येथील घटना. जमावाकडून कार चालकाला चांगलाच चोप. मेहरुण परिसरातील मंगलपुरी गल्लीत आपल्या घरासमोर उभे राहून गप्पा मारणाऱ्या पाच महिलांसह दोन चिमुरड्यांना भरधाव कारने जबर धडक दिली. या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली आहे. यात चार महिला जखमी झाल्या आहेत. विशेष म्हणजे यात एका महिलेच्या हातात असलेल्या चिमुकल्यासही दुखापत झाली असून सुदैवाने त्याचे प्राण वाचले आहेत. एमआयडीसी पोलीस स्टेशनला घटनेची नोंद घेण्याचे काम सुरू होते. दरम्यान जमावाने कार चालकाला चांगला चोप दिला असल्याने त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचे समजते आहे. शोभा रमेश पाटील वयवर्ष साठ, राहणार साईप्रसाद कॉलनी, मंगलपुरी, मेहरुण असे मृत महिलेचे नाव आहे. त्यांच्या पश्चात दिव्यांग पती, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. जळगावातील मेहरुण परिसरात अत्यंत अरुंद रस्ता असलेल्या मंगलपुरी भागात आज गुरुवारी सायंकाळी काही महिला गप्पा मारीत आपल्या घरासमोर उभ्या होत्या, तर एक महिला रस्त्यावरून जात होती. त्याचवेळी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास रामेश्वर कॉलनीकडून एक भरधाव car M H zero five A S zero five seven four रस्त्याने भरधाव आली. कारवर चालकाचे कुठलेही नियंत्रण नसल्याने कारने घरासमोर उभ्या असलेल्या एका महिलेंना धडक देत उडवले होते. ही धडक इतकी भीषण होती की त्यात दूध घेण्यासाठी जात असलेल्या शोभा रमेश पाटील यांना गंभीर दुखापत होऊन त्या जागीच मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेल्या संगीता प्रकाश महाजन वयवर्ष अठ्ठेचाळीस, जयश्री जगदीश राऊत वयवर्ष तीस, सुमनबाई साहेबराव पाटील वयवर्ष पासष्ट, अर्चना पाटील वयवर्ष चाळीस या जखमी झाल्या. तर दोन लहान मुलं देखील जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. एका महिलेच्या हातात असलेल्या चिमुकल्या बाळाला देखील मार लागलाय. या घटनेमुळे परिसरातील लोक जमा होऊन त्यांनी तात्काळ जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केले. जखमी महिलांपैकी एकीचे पती प्रकाश महाजन यांनी जखमींना अपघातग्रस्त कारमध्येच टाकून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात आणले. तेथे तातडीने उपचार सुरू करण्यात आले. दरम्यान या अपघातातील कारचा चालक पवन कैलास पाटील वयवर्ष पंचवीस, राहणार सप्तशृंगी कॉलनी, रामेश्वर कॉलनी, मेहरुण, जळगाव हा नवशिक्या असल्याचे समोर आले आहे. अपघात झाल्यावर त्यास पकडून नागरिकांनी जागेवर चांगला चोप दिला. त्यानंतर त्याला घटनास्थळी आलेल्या एमआयडीसी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. कारचा चालक रामेश्वर कॉलनी परिसरातील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान या घटनेमुळे पाटील परिवारावर शोककळा पसरली आहे.
तर काय सांगाल, जळगावमध्ये एक अपघात झाल्याचं कळत आहे, हिट अँड रनचा प्रकार असल्याचं सांगितलं, नक्की काय?
M I D C police station हद्दीमधील रामेश्वर कॉलनी मेहरुण परिसरात आज सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास एक अपघात घडलेला आहे.
अ, त्यातील जो वाहन वापरलेलं होतं, वाहन होतं होंडा सिटी कार, तिचा नंबर होता एम एच झिरो पाच ए एस झिरो पाच चौऱ्याहत्तर. त्यावरील चालक पवन कैलास पाटील, वय पंचवीस वर्ष, हा त्या कॉलनीतून जात असताना त्याचा गाडीवरील कंट्रोल सुटला आणि ब्रेक दाबण्याच्या ऐवजी त्याच्याकडून एक्सिलेटर दाबल्या गेल्यामुळे हा अपघात झालेला आहे. सदर अपघातामध्ये सुरुवातीला तीन महिला जखमी झाल्या. त्यानंतर गाडीवरील कंट्रोल सुटल्यामुळे एक शोभाबाई रमेश पाटील, वय पासष्ट वर्ष, या महिलेला देखील त्या अपघातात मार लागला आणि ती महिला या अपघातात मयत झालेली आहे. सदर आरोपी हा जो चालक आहे पवन कैलास पाटील, याला पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे. त्याचं मेडिकल करून पुढील गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
पब्लिकने चोप दिल्याचे कळते, म्हणजे कार चालक आहे.
ज्यावेळेला अपघात झाला त्यावेळेला पब्लिकने त्या ठिकाणी थांबून जो आरोप चालक आहे तो आणि त्याची जी गाडी होती त्या गाडीमध्ये जे जखमी झाले होते त्यांना बसवलं, त्यांना ज्या चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे आणि ज्या जखमी झालेले होते त्यांना देखील त्याच गाडीमध्ये बसून पोली हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज केलेलं होतं.
मुलाचं बॅकग्राऊंड काही सर?
जो चालक आहे तो अकाउंटंट आहे आणि पंचवीस वर्ष वयाचा आहे. तो देखील रामेश्वर कॉलनीमध्ये त्याच एरियात राहणारा मुलगा आहे.
ज्या बाकीच्या महिला जखमी झाल्या त्यांची प्रकृती कशी?
त्यांना किरकोळ जखमा आहेत. त्यातील एक महिलेला डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे. बाकीच्या दोन महिलांवर उपचार सुरू आहे.
त्याला हिट अँड रन म्हटलं जाईल सर?
हिट अँड रन म्हणण्यापेक्षा अपघात आहे. हा अपघात झाला आणि त्याला त्या ठिकाणावर ताब्यात देण्यात आला. जखमीला देखील त्याच्याच गाडीमध्ये हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला.